हॅलो एव्हरीवन, तुम्हाला माहीत आहे का आपण मैदा किंवा कणिक न वापरता कुरकुरीत अशी मठरी झटपट बनवू शकतो. विशेष म्हणजे आपल्या मठरीला लाटायचं पण नाही आहे. तर आज दिवाळी स्पेशलमध्ये आपण बनवणार आहे कुरकुरीत अशी मठरीची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये घेतला आहे 2 चमचे तेल. त्या तेल गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे आपण अर्धा चमचा जिरं, ओवा, चिली फ्लेक्स, सोबतच टाकणार आहे आपण पांढरी तीळ. आता त्याला छान आपण शिजवून घेणार आहे खमंग असं. बघा खूप सुंदर असं स्मेल सुटतो आपल्या घरामध्ये आपण जेव्हा हे तडका करतो तेव्हा. त्यामध्ये टाकणार आहे आपण 1 वाटी पाणी. तुम्ही अर्धी वाटी पाणी टाकलं तरी चालेल. आता या पाण्याला आपण उकळी काढणार आहे. सुरुवातीला टाकणार आहे आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ. बघा आता मीठ छान मला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी छानपैकी उकळलं गेलं की आपण गॅस बंद करणार आहे आणि हे पाणी आपण पूर्णपणे गार करणार आहे. पाणी गार झालं की आपण एका बाउलमध्ये घेणार आहे बारीक रवा. मी तुम्हाला पूर्वी सांगितलं होतं की आपण मैदा किंवा कणकेचा वापर करणार नाही, त्याऐवजी आपण करणार आहे बारीक रव्याचा वापर. त्यामध्ये टाकणार आहे आपण कढीपत्ता आणि आपण जे ओवा आणि जिऱ्याचं पाणी केलं होतं थंड करून ते आपण टाकून मस्तपैकी रवा सैलसर भिजवून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे बघा. आणि सुरुवातीला आपण रवा जे आहे ते सैलसरच भिजवणार आहे, कारण आपण रेसात ठेवल्यानंतर ॲटोमॅटिकच ते घट्ट होतं. बघा आता झाकण ठेवून आपण अर्धा तासासाठी रवा रेसला ठेवणार आहे. बघा अर्धा तासानंतर छान आपला रवा मुरला होता, त्याला आपण आता मळून घेणार आहे छानपैकी. बघा मी तुम्हाला दाबून दाखवते. आता जे आपण छानपैकी 4 गोळे करणार आहे, छोटे छोटे गोळे करायचे आहे आणि हे गोळे आपल्याला लाटायचे नाही आहे, आपल्याला कैचीच्या साहाय्याने मस्तपैकी याला शेपने कट करायचे आहे. बघा अगदी सोपी रेसिपी आहे. बघा तो लाटायची पण गरज नाही आहे. बघा छानपैकी मस्त पतले पतले आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. ही कैची माझी व्हेजिटेबल कट करायची आहे, तुम्ही दुसरी कैची पण घेऊ शकता, पण तुम्ही धुवून घेसाल. बघा छान मी त्याला कट करून घेतलेला आहे. बघा किती सुंदर असं शेप झालेले आहे आणि हे शिजतात पण लवकर आणि एकदम क्रिस्पी असे मठरी तयार होते. बघा अशाच पद्धतीने मी माझ्या बाकीच्या मठऱ्या पण तयार करून घेतल्या होत्या आणि मी तेल मस्तपैकी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. आता छान आपलं कडकडीत तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मठरी टाकून मस्तपैकी तळून घेणार आहे. बघा तुम्ही दरवेळी दिवाळीला खारे शंकरपाळे करता, त्याऐवजी तुम्ही आता ही नवीन रेसिपी मठरी करून बघा. करायला पण अगदी सोपी आहे, न चुकणारी रेसिपी आहे बघा आणि एकदम क्रिस्पी अशी आपली मठरी तयार होते. आपल्याला आता जेव्हा आपलं तेल कडकडीत होतं तेव्हा आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि मस्तपैकी मंद आचेवर मठरी तळून काढायची आहे. बघा किती छान आपला मठरा तयार झालेला, किती सुरेख असा कलर आलेला आहे बघा आणि मस्तपैकी खमंग अशा मठरा तयार होतात. कढीपत्त्याचा स्वाद आहा हा खूपच सुंदर लागते बघा. आपल्या मठरा तळून झालेला आहे, मी तुम्हाला तोडून दाखवतो बघा किती झटकन तुटतंय आहे की नाही. एकदम क्रिस्पी अशी मठरी आपली तयार झालेली आहे. तर बघताय काय, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपींसोबत. बाय.